निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, कोणती दहा लक्षणे दिसत असल्यास त्या व्यक्तीला cancer होण्याची शक्यता जास्त असते, म्हणून ही कोणती लक्षणं आहेत ते आज आपण पाहूया. आता सुरुवातीला दम आणि धाप लागणं. आता बऱ्याच वेळा काय असतो, cancer हा छातीचा जेव्हा असतो, फुफ्फुसाचा cancer, त्याचं हे प्रमुख चिन्ह आहे. परंतु cancer हा कुठल्याही भागामध्ये जर शरीराचा झाला तरी सुद्धा त्या व्यक्तीला जो अशक्तपणा येतो, वीकनेस येते, त्याची जी प्रकृती ढासळत जाते, त्यानं त्या व्यक्तीला धाप लागणं, दम लागणं होतं. तसंच खोकला पण येणं, विनाकारण खोकला येणं, तुम्हाला सर्दी पडसं नसताना सतत खोकला राहणं आणि खोकला हा जास्त दिवस जाणं आणि खोकल्यातून काही वेळेला रक्त पडणं हे पण cancer ची शक्यता असल्याचे चिन्ह आहे. तसंच छातीमध्ये दुखणं, कारण हे खोकून खोकून पण दुखतं आणि cancer झाल्यामुळं पण छातीमध्ये दुखतं. तसंच त्या व्यक्तीला कुठल्याही अवयवाचा cancer असो, एक शरीरामध्ये एक ताप असतो, असा सौम्य स्वरूपाचा ताप, त्याचं अंग नेहमी सतत गरम लागतं, अशा प्रकारचा ताप असेल तरी पण लक्ष दिलं पाहिजे. तसंच जर त्या व्यक्तीला काही कारण नसताना खूपच थकवा जर जाणवत असेल, खूप थकल्यासारखं वाटत असेल, काही असं उघड असे काहीच कारण नाही, जेवण जाते, सगळं होतंय, सगळं आहे, तरी पण थकवा खूप येतोय, तरी पण cancer कुठल्या तरी अवयवाचा सुरू झालाय आज याचं लक्षण असू शकतंय. तसंच घसा खवखव करणं, म्हणजे काही नसताना तुम्हाला सर्दी पडसं नाही तरी पण घसा जर खवखव करत असेल सारखा आणि गिळायला त्रास होत असेल, जर गिळायला त्रास होत असेल तर त्यावेळेला ओळखलं पाहिजे की घशामधल्या कुठल्या तरी भागाचा cancer असू शकतो, सुरुवात झालेला असू शकतो, म्हणून त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. टॉन्सिल सुजलेले नाहीत हे मात्र खात्री करून घेतलेली पाहिजे. तसंच काखेमध्ये, जांघेमध्ये किंवा मानेवर जर गाठी दिसत असतील, दोन्ही जांघेमध्ये, दोन्ही काखेमध्ये, मानेवर दोन्ही बाजूला जर गाठी दिसत असतील तर हे पण ब्लड cancer चं किंवा ल्युकेमिया म्हणतात, लिम्फॅटिक ल्युकेमिया वगैरे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या cancer चे पण हे चिन्ह असू शकतं. म्हणून गाठी जर असल्या जास्त दिसत असतील तर ते पण सावध झालं पाहिजे. तसंच जर त्या व्यक्तीचं वजन कमी होत असेल, सतत वजन कमी होत असेल, वरचेवर वरचेवर आणि काही तर कारण नाही, तरी पण ओळखलं पाहिजे की ही cancer सुरू झाल्याची लक्षणं आहेत, सुरू झाल्याची चिन्ह आहेत. तसंच त्या व्यक्तीला भूक कमी लागत असते आणि त्याचं पोट सतत गच्च राहतं.
पोट साफ राहत नाही किंवा साफ होत नाही व्यवस्थित, काही करा, औषधं प्या, काही करा, पण पोट त्याचं लवकर साफ होत नाही. म्हणजे पोटातल्या कुठल्या आतड्याचा वगैरे किंवा कुठल्या भागाचा cancer सुरू झाला का, अशी त्याची लक्षणं असू शकतात. तसंच संडासमध्ये रक्त येणं हे मूळव्याध हे एक कारण असतं नेहमीचं, पण मूळव्याध नसताना जर हे रक्त येत असेल संडासमध्ये तर ओळखलं पाहिजे की हे आतड्याचा कुठला तरी cancer सुरू झाल्याचं लक्षण आहे. तसंच पाळी स्त्रियांच्यामध्ये दोन पाळीच्या मध्ये जर ब्लिडिंग होत असेल किंवा जास्त त्रास झाला, जास्त काही काम करण्यात आलं, धावपळ झाली, तरी पण मध्येच जर ब्लिडिंग होत असेल, स्पॉटिंग होत असेल तरी ओळखलं पाहिजे की गर्भाशयाच्या पिशवीचा किंवा गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाच्या cancer चं हे सुरुवातीचं लक्षण असू शकतं, म्हणून त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तसंच जर त्वचेवर कुठेही जर गाठ दिसली एखादी जी सतत वाढत आहे, दुखत नाही, फास्ट वाढ होत आहे, तर तिच्याकडे पण दुर्लक्ष नाही केलं पाहिजे, ती कदाचित cancer ची असू शकते. त्वचेच्या खाली असेल पण आपल्याला हाताला जाणवत असेल अशा गाठीकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. तसंच लघवीमध्ये जर बदल होत असेल, म्हणजे कसा की लघवी नेहमीसारखी जी यायची आपली त्यापेक्षा वेगळी जर सुरू झाली, जसं की आपण म्हणतो फ्रिक्वेन्सी आहे, अर्जन्सी आहे, ड्रिबलिंग आहे, म्हणजे कंट्रोल न होणं म्हणा किंवा त्याच्यातून रक्त येणं म्हणा किंवा थेंब थेंब होणं म्हणा, धार चांगली न चालणं म्हणा, अशा प्रकारचे बदल असतील तर ते पण लघवीच्या पिशवीचा किंवा लघवीच्या संस्थेचा कुठला cancer सुरू झालेला असू शकतो. तसंच बऱ्या न होणाऱ्या जखमा, काहीतरी लागलंय तुम्हाला आणि ती जखम लवकर बरीच होत नाही, महिना झाला, दोन महिने झाले, सहा महिने झाले, पण ती जखम बरी होत नाही, तर ओळखलं पाहिजे की त्या जखमेमध्ये cancer ची सुरुवात झालेली असू शकते. तसंच ज्या गाठीची किंवा ज्या सूज आलेली भाग असेल त्याची अगोदर वेदना होत नसेल आणि त्या गाठीला किंवा त्या सुजेच्या ठिकाणी जर वेदना सुरू झाल्या तर समजलं पाहिजे की आता ही cancer चं पुढच्या स्टेजकडे चाललेलं आहे. कारण जेव्हा तो cancer पकडतो खालच्या अवयवांना, cancer ला खालचं खेकड्याचं चिन्ह देतात बघा, खेकड्यासारखा जेव्हा तो खालच्या अवयवांना पकडून बसतो त्यावेळेला वेदना सुरू होतात. म्हणून cancer मध्ये सुरुवातीला वेदना नसतात, म्हणून वेदना नसलेली गाठ असली तरी पण तिच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि वेदना सुरू झाल्यावर तर एकदम ही आता पुढची स्टेप होत आहे म्हणून लगेचच जागं झालं पाहिजे. तसंच तोंडामध्ये आलेला चट्टा, ते तंबाखू गुटखा खाणारे असतील नसतील कशाही कारणामुळे असेल, पण तोंडामध्ये चट्टा आला आणि तो लवकर बरा होत नसेल तर त्याच्याकडेही दुर्लक्ष नाही केलं पाहिजे, ते पण cancer चं चिन्ह असू शकतं. तसंच तुमच्या अंगावर एखादा कुठं तीळ असेल, एखादी मस असेल आणि ती अचानक मोठी होऊ लागली, अचानक ती वाढू लागली, अचानक तिच्या रंगामध्ये बदल झाला तरी पण ओळखलं पाहिजे की हे काहीतरी वेगळं चिन्ह आहे, कदाचित हे cancer असू शकतं. म्हणून अशा ज्या काही केसेस असतात, अपवाद किंवा वेगळ्या प्रकारची चिन्ह दिसणारी, हे सर्वसामान्य माणसांच्या सुद्धा लक्षात येतं. याला काही खूप शिक्षण पाहिजे असं नाही.
आणि म्हणून आपण जे सांगितलेले आहे की सगळी लक्षणं जी आहेत ही सगळी लक्षणं एकाच व्यक्तीमध्ये दिसतील असं नाही. ही बरीच लक्षणं कशी आहेत की ज्या त्या अवयवावर अवलंबून आहे, कोणत्या अवयवाचा cancer आहे त्याप्रमाणे ते अवलंबून आहे. आता स्त्रियांच्या छातीमध्ये ब्रेस्टमध्ये जर गाठ झाली तर ती गाठ सुरुवातीला ज्या तरुण मुली असतात अठरा वीस वर्षाच्या तर ते साधी गाठ असू शकते फायब्रोॲडेनोमासारखी. जर पंचवीस तीस वर्षाच्या असेल, पाळीच्या बरोबर दुखत असेल तर ती असू शकते फायब्रोॲडिनोसिस म्हणतात तशी. पण जर पस्तीस चाळीस वयाच्या पुढे गेलेल्या स्त्रियामध्ये जर अशी गाठ दिसत असेल तर ती जास्त शक्यता असते cancer कडे जाण्याची. म्हणून लगेच लक्ष दिलं पाहिजे. मॅमोग्राफी असतात करून घ्यायच्या किंवा बायोप्सी असतात करायच्या, एफ एन ए सी असते, हे कुठल्याही टेस्ट केल्या पाहिजे, खात्री करून घेतली पाहिजे की ही गाठ किंवा ही सूज जी आहे ही cancer ची नाही. तसंच त्वचेवर काही बदल दिसले, त्वचा रंग बदलत असेल म्हणजे कुठेतरी लालसर होत असेल, कुठं डार्क होत असेल, काळपट एकदम होत असेल, ढब्बे ढब्बे पडल्यासारखं होत असेल, असं होत असेल किंवा काही त्वचेवरचे केस निघून जात असतील किंवा याच्या उलट कुठं त्वचेवर जर जास्त केस उगवत असतील किंवा जास्त दाट केस होत असतील तेवढ्याच पार्टमध्ये, तरी पण ओळखलं पाहिजे की हे पण चिन्ह cancer चं असू शकतं. म्हणून तुम्हाला कुठलंही चिन्ह जे की अपवादात्मक आहे किंवा अनयुज्युअल आहे, असामान्य आहे, आपल्या दररोजच्या ह्याच्यातलं नाही किंवा आत्तापर्यंतच्या आपल्या आयुष्यामध्ये हे नव्हतं होत असं काहीतरी बदल झाला आहे, हे प्रत्येकाला लक्षात येऊ शकतं. आपल्या संडासच्या सवयीमध्ये बदल झाला आहे, भुकेमध्ये बदल झाला आहे, झोपेमध्ये बदल झाला आहे. कारण काय होतं बऱ्याच वेळेला की cancer हा सुरुवातीला सुरू होतो एखाद्या अवयवामध्ये आणि तो पसरतो, रक्तातून असेल, लिम्फॅटिक्स म्हणतात त्याच्यातून असेल किंवा तिथल्या तिथं पसरत बाजूला जाणारा असेल, लोकल स्प्रेड असेल, हाडामध्ये जाणारा असेल, सांध्यामध्ये जाणारा असेल, पाठीच्या मणक्यात असेल, फुफ्फुसामध्ये असेल, जा कुठेही जातो तो, पोटामधल्या कुठल्या अवयवात जातो किंवा मेंदूकडे पण तो जातो. आणि ज्या भागामध्ये तो पसरेल ते पुन्हा लक्षण आणखी वेगळी दाखवतात. मेंदूकडे गेला तर काय होईल की त्या माणसाची शुद्ध हरपायला सुरुवात होईल. ज्या भागामध्ये तो मेंदूच्या वाढायला सुरुवात होईल तिथं त्याचा प्रेशर यायला सुरुवात होईल. प्रेशर आला तर त्याप्रमाणे डोकं दुखायला सुरुवात होईल. नंतर पुन्हा ज्या भागावर जास्त प्रेशर येईल त्या भागात कमजोरी जाणवायला सुरुवात होईल, मुंग्या यायला सुरुवात होतील, सुन्न पडायला सुरुवात होईल. अशा प्रकारे सगळी चिन्ह दिसत असतात. म्हणून प्रायमरी cancer म्हणजे जिथं सुरुवात झालेलं आहे तिथले चिन्ह वेगळे असतात आणि तिथून दुसरीकडे गेलेल्या पेशी ज्या असतात. आता पाठीच्या मणक्यामध्ये जाऊन काही cancer दुसरा बसला त्याच्या पेशी, तर मग पाठ दुखणं, कंबर दुखणं, तिथं ताकद न राहणं पाठीच्या याला सतत, आणि ही पाठदुखी कुठल्याही औषधांनी बरी न होणं.
म्हणजे असे काही लक्षणं असतात, असे काही चिन्ह असतात. लांब लांब हाडं जे असतात आपल्या शरीरातली, जे मांडीचं हाड आहे, हाताचं हाड आहे, ह्या लांब हाडांच्या मध्ये पण अशा cancer जाऊन बसतात पेशी, आणि तिथं पण वाढतात. त्यावेळेला तिथं एखादी गाठ दिसणं, तिथं गाठ वाढलेली दिसणं, म्हणजे अशी लक्षणं की cancer च्या पेशी इतरत्र जाऊन बसल्यानंतर त्याची लक्षणं वेगळी दिसतात. आणि ब्लड cancer हा एक जो टाईप असतो त्याच्या सुरुवातीला लक्षणं कुठलीच दिसत नाही. रक्त तपासल्यानंतर फक्त लक्षात येतं की ब्लड cancer कडेही चाललेलं आहे. म्हणून आपण नियमितपणानं कधी सहा महिन्याला, वर्षाला आपल्या बॉडीचं व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. एक तीस पस्तीस चाळीस वर्ष झालेल्या लोकांनी तर निदान काळजीपूर्वक आपला वाढदिवस ज्या दिवशी असेल त्या दिवशी आपल्या डॉक्टरांकडून सल्ल्यानं तपासणी करून घेतली पाहिजे. आवश्यक महत्त्वाच्या रक्तलघवीच्या आपण टेस्ट केल्या पाहिजेत, कारण आयुष्य वाढवायचं आहे म्हणून वाढदिवस साजरा करायचा आहे. आणि वाढदिवस साजरा केला जर हे अशा प्रकारे केला, तुमच्या आरोग्याचं लक्ष घेऊन जर केला तरच आयुष्य वाढणार आहे. म्हणून खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरा करा, हे काळजी घ्या. आणि आज जे आपण पाहिली की cancer सुरू झाल्याची लक्षणं कोणती असतात याकडे दुर्लक्ष करू नका, लक्ष देऊया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा. आणि आजपर्यंत Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.